नमस्कार, आयडीयल Foundationमध्ये सर्व द्राक्ष बागायतदारांचं स्वागत आहे. आज आपण जी माहिती घेणार आहे त्या माहितीमध्ये आपण बघतोय की एप्रिल छाटणी व फळ छाटणी हे असे दोन नावं आपण द्राक्ष विभागामध्ये बघतोय. तर साधारण एप्रिल छाटणी किंवा ऑक्टोबर छाटणी याचा कालावधी जर आपण बघितला तर पूर्ण द्राक्ष बागेचं वर्षाचं लाईफ सायकल हे तीनशे पासष्ट दिवस आपण जर बघितलं तर साधारण त्यामध्ये एकशे ऐंशी दिवस हे आपण एप्रिल छाटणीचा कालावधी पकडला जातो आणि एकशे ऐंशी दिवस हे आपण फळ छाटणीचा कालावधी म्हणजेच ऑक्टोबर छाटणीचा कालावधी आपण पकडला जातो. बऱ्याचशा ठिकाणी आपण गेल्या वर्षीची परिस्थिती पाहिली की बऱ्याचशा ठिकाणी नुकसान जास्त झालं, काही ठिकाणी गर्भधारणा चांगल्या पद्धतीने झाली नाही, अचानक जास्त पाऊस झाला. तर ह्या सगळ्या परिस्थितीचं मेन कारण जर बघितलं तर एप्रिल छाटणीमधला असणारा कालावधी, मिळणारं टेम्परेचर हे द्राक्षबागेला अनुकूल होतं का हे सुद्धा पाहणं आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यानुसार आपण एप्रिल छाटणी ते ऑक्टोबर छाटणी हा सहा महिन्याचा कालावधी जर बघितला तर एकशे ऐंशी दिवस हे पूर्ण होतात आणि फळ छाटणीला ऑक्टोबर छाटणी ते मार्च एंडिंग हा सहा महिन्याचा कालावधी पूर्ण होतो. या अनुषंगानं जर आपण बघितलं तर एप्रिल छाटणी ही नियोजन करत असताना आपल्याला फळ छाटणीच्या अगोदर सहा महिने आपल्याला नियोजन केलं गेलं पाहिजे. म्हणजेच जर ऑक्टोबरमध्ये आपली छाटणी होत असेल तर आपल्याला एप्रिल महिन्याची छाटणी ही आपल्याला खरड छाटणी ही आपल्याला घेतली गेली पाहिजे. तर आजच्या या भागामध्ये आपण माहिती घेणार आहे ती एप्रिल छाटणीची पूर्वतयारी कशा पद्धतीने केली गेली पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं आज आपण बघतोय की द्राक्ष बागाचा उत्पादन खर्च आपल्याला कमी करणं गरजेचं आहे. जर उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर जमीन याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, जमिनीतील मशागत याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, खत व्यवस्थापन याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, शेणखत टाकणं का टाकलं पाहिजे का न टाकलं गेलं पाहिजे याच्यावरती आपल्याला विचार केला गेला पाहिजे. तर या अनुषंगानं आपल्याला जर काम करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आपण जमिनीची मशागत करायची का न करायची हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. बरेचसे शेतकरी हे प्रश्न विचारतात. तर त्या दृष्टीनं ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता असेल अशा ठिकाणी जमिनीची मशागत न करता आहे त्या बेडवरतीच आपण नियोजन करू शकतो. पण ज्या ठिकाणी गेल्या वर्षी अतिशय जास्त पाऊस पडला, पाणी साचून राहिलं, काळ्या जमिनी आहेत, चोपन्न जमिनी आहेत, अशा ठिकाणी बेड घट्ट झाले असतील, बेड एकदम कडक झाले असतील आणि पाणी तुम्हाला जर भरपूर असेल तर अशा ठिकाणी आपल्याला पंचवीस ते तीस टक्के रुटझोन तोडून घेणं, मुळी तोडून घेणं, जेणेकरून साईडच्या बगला मारून घेतल्या तर आपल्याला त्याचे फायदे नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करून घेता येऊ शकते. पण आपल्याकडं तशी परिस्थिती असेल तर ह्या गोष्टी आपण खर्च वाढवू शकतो, अन्यथा त्या ठिकाणी आपल्याला आहे त्या बेडवरतीच आपल्याला शेणखत टाकता येऊ शकतं.
पण शेणखत टाकत असताना सुद्धा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की एप्रिल छाटणीच्या अगोदर कमीत कमी दहा ते पंधरा दिवस जर आपण माती परीक्षण करून घेतलं तर आपल्या जमिनीची क्वालिटी काय आहे, आपल्या मातीची गु क्वालिटी काय आहे, मातीचे गुणधर्म काय आहेत हे समजू शकतात, मातीतला सेंद्रिय कर्ब किती आहे हे समजू शकतं आणि त्याच्यानुसार आपल्याला शेणखत किती टाकायचं आहे हे लक्षात येऊ शकतं. जर का आपल्याला एक ते एक टक्क्यापेक्षा जास्त सेंद्रिय कर्ब असेल तर त्या ठिकाणी आपण शेणखत कमी केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण एक टक्क्यापेक्षा शेण सेंद्रिय कर्ब कमी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला शेणखत हे कमीत कमी पंधरा ते वीस टन शेणखत प्रति एकर कमीत कमी आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. कारण की सगळ्यात चांगला खताचा सोर्स जर आपण बघितला तर शेणखत आहे. फक्त ते चांगलं शेणखत, कुजलेलं शेणखत आपल्याला उपलब्ध होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ते पहिलं काम आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, शेणखत उपलब्ध करून घेणं. दुसरं काम, शेणखत टाकत असताना किंवा बेड आपल्याला फोडून घेत असताना त्या ठिकाणी पंचवीस ते तीस टक्के मुळी तोडून घेणं गरजेचं आहे. तीस टक्के मुळी तोडून घेतल्यानंतर त्याच्यावरती जर चुनखडे असेल, चोपन जमीन असेल, क्षारपड जमीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला नव्वद टक्के एलिमेंटल सल्फर असेल तर त्याचा वापर किंवा नव्याण्णव टक्के पावडर सल्फर असेल तर त्याचा वापर आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. साधारण एकरी चुनखडीचं प्रमाण किती प्र पर्सेंटेज आहे बघून आपल्याला करणं गरजेचं. दहा टक्क्यापर्यंत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी पन्नास किलोपर्यंत सल्फर हे टाकणं आपल्याला त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर दहा टक्क्यापेक्षा जास्त चुनखडी असेल तर आपल्याला पंच्याहत्तर ते शंभर किलो सल्फर आपल्याला जास्त पाणी असेल तर आपल्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. फक्त बेड फोडल्यानंतर आपली मुळी ही त्या ठिकाणी जास्त काळ उन्हामध्ये न येऊ देता ते सावलीमध्ये कसे राहील या दृष्टीनं आपल्याला नियोजन करायचं आणि हे नियोजन सर्व आपल्याला छाटणीपूर्व पंधरा दिवस अगोदर जर आपण केलं तर आपल्याला त्याचे फायदे चांगल्या पद्धतीने होतील. फक्त हे करत असताना पहिलं काम आपल्याला माती परीक्षण करणं हे गरजेचं आहे. माती परीक्षणानुसार जर आपण शेणखत असेल, रासायनिक खत असेल याचं व्यवस्थापन केलं तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा चांगल्या पद्धतीनं करता येऊ शकेल. एप्रिल छाटणीमध्ये छाटणीपूर्व तयारीमध्ये आपल्याला रासायनिक खतांचा बेसल डोस हा गरजेचा आहे का नाही हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर उत्पादन खर्च आपल्याला कमी करायचा असेल तर सर्वप्रथम आपल्या जमिनीमध्ये रासायनिक खतं टाकायची का न टाकायचं हा एक चर्चेचा विषय ठरू शकतो. त्या अनुषंगानं जर आपल्या जमिनीची ताकद पाहायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला चांगल्या क्वालिटीची माती तपासणी करून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण आयडियल ॲग्री लॅबच्या माध्यमातून जर माती परीक्षण करून घेतलं तर त्या अनुषंगानं आपल्या जमिनीमध्ये असणारे न्यूट्रिशन, त्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य असतील, एन पी के असेल, दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असेल, जमिनीचा पी एच असेल, जमिनीतील सोडियम असेल, जमिनीतलं क्लोराईडचं प्रमाण असेल, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum हे घटक असतील. ह्या सर्व घटकांचा किती प्रमाणात आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध आहेत हे पाहून जर आपण रासायनिक खताची वापर करण्याच्या बाबत आपण जर समजून घेतलं तर नक्कीच आपल्याला तिथं उत्पादन खर्च कमी करता येऊ शकेल. कारण की प्रत्येक शेतकरी म्हणतात की वॉटर सोल्युबल खतावरती बाग आणायची का बेसल डोसवरती बाग आणायची, तर हा खरं तर चर्चेचा विषय आहे, कारण की प्रत्येक जमिनीच्या प्रतीनुसार आपल्याला कोणतं खत टाकायचं हे आपण समजून घेतलं गेलं पाहिजे. हलकी जमीन असेल, जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन कमी असेल, जमिनीचा पी एच जास्त असेल तर आपल्याला त्या पद्धतीनं वेगवेगळ्या खतांचा डोस ठरवता येऊ शकतो. पण बरेचसे शेतकऱ्यांच्याकडून माती परीक्षण करणं शक्य होत नाही. अशा ठिकाणी आपल्याला एक कॉमन डोस छाटण्या अगोदर देणं हे सुद्धा गरजेचं आहे. आठ ते दहा दिवस छाटण्या अगोदर कॉमन डोस आपण दिला गेला पाहिजे, जेणेकरून बऱ्याचशा लोकांच्या समस्या ह्या छाटणी केल्यानंतर बाग एक समान फुटून येत नाही, ह्या समस्या आम्हाला लक्षात येऊ शकतात किंवा आमच्यापर्यंत प्रश्न त्यांचे येतात. तर अशा ठिकाणी बेसल डोस आणि पाणी व्यवस्थापन ह्या दोन गोष्टी जर आपण व्यवस्थित केल्या तर शंभर टक्के आपल्याला द्राक्ष छाटणीनंतर, खरड छाटणीनंतर ह्या बागा एक समान फुटून येण्यासाठी काम करता येऊ शकतं. त्यामध्ये बाग एक समान फुटून येण्याच्या दृष्टीनं आणखी एक काम करणं गरजेचं आहे, ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. जोपर्यंत द्राक्ष बागेमध्ये पानं आहेत तोपर्यंत छाटणीच्या अगोदर आपल्या जमिनीच्या प्रतीनुसार कमीत कमी आठ ते पंधरा दिवस अगोदर एक जर पाणी उपलब्धता असेल तर आपण फ्लड इरिगेशन जर आपण त्या ठिकाणी दिलं आणि त्यातली मुळी सगळी जो ट्रेस आपण झाडांना दिलेला असतो किंवा विश्रांती दिलेली असते त्या विश्रांतीतून बाहेर येण्याच्या दृष्टीनं आपल्याला फ्लड इरिगेशन एक सुरुवातीला देणं हे फायदेशीर होऊ शकेल. कारण की त्या ठिकाणी रूट झोन ॲक्टिवेशन असेल, झाडाचा ट्रेस कमी करणं असेल आणि त्याच्यातून छाटणी घेतल्यानंतर आपण परत एकदा जर त्या ठिकाणी ड्रीपनी फुल इरिगेशन दिलं तर शंभर टक्के लोकल आर्द्रता वाढवून त्या ठिकाणी बाग एक समान फुटून येण्यासाठी आपल्याला नक्कीच त्याचा फायदा चांगल्या पद्धतीनं करून घेता येऊ शकतो. साधारण त्या दृष्टीनं काम करत असताना एक फ्लड इरिगेशन, ते फ्लड इरिगेशन झाल्यानंतर ज्यावेळेला बाग वापस्यावरती येते, वापस्यावरती आल्यानंतर दुसरं इरिगेशन आपण ड्रीपनं देतो. त्या ड्रीपच्या इरिगेशनमध्ये आपल्याला मुळांच्या वाढीच्या दृष्टीनं आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं तेरा झिरो पंचेचाळीस असेल, N H five drip neutron याचा डोस आपण ड्रीपमधून दिला तर मुळांची वाढ आणि मुळांची सुरुवात चालू करण्यापासून आपल्याला सुरुवात करता येते आणि बाग एक समान फुटून येण्यासाठी आपल्याला नक्कीच त्याचा फायदा चांगल्या पद्धतीनं करून घेता येऊ शकेल.